साधारणगर परंशीसाठी आज उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे पक्षाकडून आलेला आहे बाबत तो उमेदवारी संदर्भात काय सांगा तर लोकांची आमच्या प्रभागातल्या सोळा नंबर वार्डातल्या लोकांची खूप इच्छा होती तरुणांची ज्येष्ठांची की आपण उमेदवारी करावी त्याच्यावर खूप विचार करून मी आज अर्ज शिवसेना पक्षाकडनं शिंदेसाहेब शिवसेना एकनाथ शिंदेसाहेब पक्षाकडनं अर्ज दाखल केलेला पक्षाकडनं मिळालेला दे आहे का आज संध्याकाळीपर्यंत असं मिळणार पक्षातर्फे आपण अर्ज पडले पक्षातर्फे एकंदरीत प्रभागाच्या विकासासाठी आपले धोरण काय असणार आहे आता जर प्रभागाची अवस्था पाहिली तर पूर्वीचा त्रिशोंकीय भाग होता किंवा नगरपालिका आत्ताच समाविष्ट झालेला आहे तर रस्त्याची अवस्था पाहिली तर दयनीय अवस्था आहे आपण येत्या काळात सरकार आहे आपलं पालकमंत्री साहेबांच्या माध्यमातून माध्य। आमचे प्रमुख एकनाथ शिंदे साहेबांच्या सॉरी एकना संप्रमुख शरद त्यांच्या साहेबांच्या माध्यमातून माध्य। संप जिल्हाप्रमुख रणजित भोसले यांच्या माध्यमातून माध्य। आपण भरपूर निधी आणण्याचा प्रयत्न करणार आहे सिमेंटचे कॉन्क्रीटचे रस्ते बंदिस्त गटर आणि नागरिकांच्या सुविधांसाठी आपण प्रयत्न केले पाहिजे आधी असं बोलणं झालं जात होतं की आपल्याकडून पदासाठी अर्ज भरलं जाणार आहे नेमकं काय नाही आपण प्रवास क्रमांक सोळामधूनच लोकांची इच्छा होती सर्वांची भावना होती की आपण करावी उमेदवारी या भावनेचा आदर राखून मी आज सोळा नंबरसाठीच फक्त अर्ज भरलेला आहे नगराध्यक्षासाठी ओके थँक्यू ओके थँक्यू